प्रियानो, सुप्रभात. आज आपल्याला मननासाठी वचन आहे स्तोत्रसंहिता याचा 51 अध्याय 7 वचन. इजोबाने माझा पापमल काढ, म्हणजे मी निर्मल होईन. मला धू, म्हणजे मी बर्फाहून शुभ्र होईन. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. आता असा विचार करू की आमचे अंतःकरण शुद्ध आहे याची खात्री आम्हाला कशी होईल? आद्य प्राचीन मंडळीच्या इतिहासापासून आजवर या विषयावर वेगवेगळे मतप्रवाह आहेत. ज्यांना असे वाटते की मानवाच्या अंतःकरणात पाप खोलवर रुजले आहे, ते म्हणतात, आता देव ह्या पातकांचे काय करणार? आता तो फक्त ह्या पापांची क्षमा करू शकतो. दुसऱ्यांना असे वाटते की मानवाचा जीव हा युद्धभूमी आहे, ज्यावर सतत शरीर व आत्मा यांच्यात युद्ध सुरू असते. जॉन वेस्ली आणि त्यांचे समर्थक असे सांगतात, अंतस्थ शुद्धता ही एकाएकी फवारलेल्या स्वर्गीय कृपेमुळे देता येते. सारांश ह्या विचारांना तीन विभागात विभागता येईल. पहिलं म्हणजे जे हा विश्वास ठेवतात शुद्धता ही आत भरवता येते. दुसरा म्हणजे जे हा विश्वास ठेवतात शुद्धताही देता येते. आणि तिसरा म्हणजे जे हा विश्वास ठेवतात की शुद्धता ही विकसित होत असते. ज्यांना असे वाटते शुद्धता ही भरवता येते, ते म्हणतात ख्रिस्ताने आपला धार्मिकतेचा झगा पातक्यांना घातला आणि त्यानंतर देवाने पातक्यांना पापविरहित असे पाहिले. ज्यांना असे वाटते की शुद्धता ही दिल्या जाते, ते म्हणतात विश्वासणाऱ्यांच्या जीवनात असा बिकट प्रसंग येतो की तो सर्वस्वी पालटून जातो, तारण होते, तेव्हा देव त्याला शुद्धतेचे पारितोषिक देतो. जॉन वेस्ली यांच्या विचारांचे समर्थन जगातील बहुतांश लोक करतात. ते म्हणतात शुद्धता ही विकसित होत असते. देवाचे कार्य तारण झालेल्या व्यक्तीत रोज आणि रोज कार्य करीत विकसित होत असते, असा ते विश्वास ठेवतात. या तीन विचारात कोणता विचार योग्य आहे? माझा असा विश्वास आहे की प्रत्येक विचार आपापल्या जागी योग्य आहे. देव शुद्धता मानवाच्या अंतःकरणात भरतो आणि देतो देखील, आणि नंतर विकसित करण्यास मानवाला कृपा देखील पुरवतो. खरोखर प्रियानो, आज आपल्या मनाच्या शास्त्रभागात आपण पाहतो, प्रभू येशूवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध प्रेषित पौलाच्या मनात किती द्वेष होता. त्याच्याजवळ सर्व विपुल असताना त्याला गरज होती प्रभू येशूच्या स्पर्शाची आणि शुद्ध अंतःकरणाची. दमास्कला वाईट हेतू पूर्ण करण्यास जाणाऱ्या शौलाचा पालट पौल म्हणून प्रभू येशूने कसा केला हे आम्हाला परिचित आहे. आपणावर विवेचन केल्याप्रमाणे येशूने तिन्ही मत प्रवाहाचा उपयोग पौलाचा पालट होण्यास व त्याला शुद्ध अंतःकरण देण्यास एकाच वेळेस केला. ह्याच तारणाच्या शुद्ध अंतःकरणाच्या सामर्थ्याने पौलाने जगाला पालटून टाकले आहे. अशा मार्गाने देवाने आपल्याला प्रभू येशू ख्रिस्तात शुद्धता दिली आहे. दावीद देवाला पापमल काढण्यासाठी प्रार्थना करतो. तीच प्रार्थना आम्ही देखील रोज करावी, हीच आपल्या ख्रिस्ताची इच्छा आहे. सर्व समर्थ पित्या, अंतःकरणात शुद्ध असावे ही योजना माझ्या ठाई पूर्ण कर. आणि प्रभू, जे वचन प्रभू आज तू मनासाठी दिलेलं आहेस प्रभू, ते प्रभू समजण्यास सहाय्य मदत कर. आणि जे प्रभू लोक, भाऊ बहीण, जे लोक वचन ऐकत आहेत प्रभू, त्यांना आशीर्वादित कर. त्यांच्या घरातील कुटुंबांना आशीर्वादित कर आणि आशीर्वादित कर आणि तो गौरविला जा. उद्धारकर्ता प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि पवित्र नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.
ਸਭ ਦਾ ਤੂੰ ਆਸਰਾ।